आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत आणि या साडेतीन शक्तिपीठापैकी आई तुळजाभवानी हे एक शक्तिपीठ आहे बघा. प्रत्येक मंदिरामध्ये बघा पालखी असतेच, पलंग असतो, परंतु आई तुळजाभवानीची ही परंपरा फार वेगळी आहे बघा. आई तुळजाभवानी निद्रावस्थेतून उठल्यानंतर तो पलंग होमामध्ये टाकून नष्ट केला जातो, जाळला जातो. अशी रहस्यमय माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. आपण आई तुळजाभवानीचे भक्त असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. आई तुळजाभवानीची परंपरा आणि प्रथा ही जगावेगळी आहे बघा. या परंपरेमध्ये पलंग आणि पालखी हा महत्वाचा घटक आहे, कारण कुठल्याही देवतेला पलंग आणि पालखी हे अतिशय पवित्र अशा प्रकार साधन असतं आणि ते मंदिरामध्ये वरच्या भाग भागाला बघा अडकून ठेवलेली असते पालखी आणि उत्सवामध्येच त्याचा वापर होतो. आई तुळजाभवानीच्या बाबतीत हा वेगळेपणा आहे बघा. आई तुळजाभवानीच्या नवरात्रामध्ये मिरवणुकीसाठी जी पालखी लागते किंवा देवी ज्याच्यावरती झोपते तो पलंग दरवर्षी नवीन आणला जातो व पहिला पलंग आणि पहिली पालखी होमामध्ये टाकून ती जाळून टाकण्यात येते, म्हणजेच नष्ट करण्यात येते. आणि हाच वेगळेपणा या ठिकाणी दिसतो बघा. आणि हा पलंग व पालखी आणण्याचा जो मान आहे तो नगरच्या तेल्यांचा. आणि नगरचे भगत नावाचे तेली बघा पालखी आणतात आणि दुसरे तेली त्यांचं आडनाव आहे पलंगे आणि ते देवीला पलंग आणतात. त्यानुसार घोडेगाव आंबेगाव या ठिकाणी ठाकूर नावाच्या सुताराकडून तो तयार केलेला असतो पलंग. आणि तयार केल्यानंतर पलंग रात्रंदिवस प्रवास करत बघा, पलंग घेऊन नदी नाले ओढे ऊन वारा पाऊस, अहो कुठल्याही संकटाची तमा न बाळगता अहो रस्त्यात येताना त्यांचे पूर्वज त्या ठिकाणी गेले बघा, देवाघरी गेले, मृत्युमुखी पडले, तरी सुद्धा रस्त्यालाच त्यांना माती देऊन या पलंगे कुटुंब येण्यात त्यांनी देवीची सेवा अखंड चालू ठेवली बघा. आजही बांधवांनो पलंगे कुटुंबांच्या पूर्वज आहेत, त्यांच्या समाध्या रस्त्याला दिसतात. आई तुळजाभवानीच्या सेवेमध्ये कुठलाही खंड पडू दिला नाही बघा या पलंगे कुटुंबानं. आणि त्यामुळे दसऱ्याच्याच दिवशी हा पलंग तुळजापूरमध्ये दाखल होतो बघा. त्या ठिकाणी दाखल झाल्यानंतर आई तुळजाभवानीचं सीमोल्लंघन झाल्यानंतर म्हणजेच आपल्या दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी पहाटेला हा सोहळा पार पडतो. ज्यावेळी सीमोल्लंघन पूर्ण होतं म्हणजेच सीमाउल्लंघनामध्ये तुळजाभवानीची मूळ मूर्ती त्या ठिकाणी काढली जाते. मूर्ती काढण्याचा वेगळा असा विधी केला जातो त्या ठिकाणी. आणि नंतर त्या विधीमध्ये बघा आई तुळजाभवानीला एकशे आठ पांढऱ्या साड्यांचं वेस्टर्न त्या ठिकाणी बांधलेलं जातं बघा, की ज्याला आपण साखळी असं म्हणतो. नऊवारी साड्या घेऊन पीळ घालून त्याला एकावर एक अशा एकशे आठ साड्या गुंडाळल्या जातात. आणि त्यानंतर पालखीमध्ये मूळ मूर्ती ठेवली जाते बघा मिरवणुकीसाठी. आणि मूळ मूर्ती मिरवून आणल्यानंतर मूळ मूर्तीला पाच दिवस निद्रावस्थेत ठेवलं जातं बघा. म्हणजेच तुळजाभवानीच्या समोर असणारा गाभारा आहे त्याला आपण सिंहाचा गाभारा म्हणतो. आणि या सिंहाच्या गाभाऱ्यामध्ये पाच दिवस निद्रावस्थेत माता त्या ठिकाणी असते बघा. त्यालाच आपण देवी झोपला असं म्हणतो. तर बांधवांनो, ज्या वेळेला मूर्ती गाभाऱ्यात म्हणजे पलंगावरती निद्रावस्थेत ठेवण्यासाठी आणली जाते मूर्ती बघा, पलंग हा उंच असतो, ठेवायचं कसं त्या ठिकाणी. त्यावेळेला हे पलंगी कुटुंब पायरी म्हणून स्वतः झोपलेलं खाली असतं, वाकलेलं असतं पायरी म्हणून, आणि त्यांच्या अंगावरती पुजारी पाय ठेवून ती मूर्ती पलंगावरती झोपवली जाते बघा. अहो केवढा हा मोठेपणा, केवढी अफाट भक्ती मातेच्या प्रती. आणि दसरा ते पौर्णिमा हा पाच दिवस मूर्ती या ठिकाणी झोपली असते बघा. त्यावेळी पलंगे कुटुंब रात्रंदिवस गाभाऱ्यामध्ये अधिमाया शक्तीच्या सेवेला असतं. आणि पौर्णिमानंतर मूर्ती त्या ठिकाणी काढली जाते. त्यावेळी बघा देवीला हळद लावली जाते. आणि त्यावेळी सुद्धा हळद बघा ही सव्वा शेर हळद लागती. आणि सव्वा शेर हळद हळद जी आहे ना पलंग कुटुंबातल्या स्त्रिया आहेत, स्वतः जात्यावरती दळतात आणि ती हळद त्या ठिकाणी मातेला लावण्यासाठी आणतात बघा. अहो एवढंच नाही, त्या ठिकाणी वाघे नावाचे एक सेवेकरी त्यांची सुद्धा हळद असते, ती हळद लावली जाते. आणि त्यानंतर बघा पौर्णिमेच्या दिवशी अधिमाया शक्ती तुळजाभवानी माता सिंहासनावरती बसली जाते, आरूढ होते माता. आणि त्याच्यानंतर हा पलंग काढून विधीपूर्वक होमामध्ये जाळून नष्ट केला जातो. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी बघा बलिदानाचा कार्यक्रम होतो. आणि बलिदान झाल्यानंतर त्या बलिदानातून जे रक्त असतं त्या रक्ताचा टिळा जो झेंडा घेऊन आलेला व्यक्ती असतो त्या झेंड्याला लावला जातो टिळा. आणि हाच मानाचा झेंडा घेऊन पलंग कुटुंब, पलंगे जे कुटुंब आहे बघा नगरला जात्यात, येताना पलंग घेऊन येतात आणि जाताना देवीचा संदेश म्हणून तो झेंडा घेऊन जातात बघा. आणि हा जो ध्वज आहे मानाचा ध्वज, अधिमाया शक्तीने दिलेला ध्वज संदेश, तो पलंग्याचं एक सुंदर असं मंदिर आहे नगरमध्ये आणि त्या ठिकाणी बघा हा झेंडा लावला जातो. त्याच्यानंतर एक महिन्यानंतर पौर्णिमा येते, त्या ठिकाणी जुना झेंडा काढून हा नवीन झेंडा लावला जातो आणि जुना झेंडा त्या ठिकाणी नष्ट केला जातो. तर बांधवांनो, अशी ही परंपरा आपल्या कुटुंबाची परंपरा म्हणून पलंगे कुटुंब आज सुद्धा चालू आहे बघा. हजारो वर्षाची परंपरा आहे. त्या पलंगे कुटुंबानी, तेली कुटुंबानी, वाघे जे कुटुंब आहेत त्यांनी बघा सगळ्यांनी ही परंपरा आपली चालू ठेवली. ध्यान अधिमाया शक्तीचे भक्त आहेत सगळे बघा. जर आई तुळजाभवानीची मनापासून सेवा केली, मनापासून भक्ती केली तर किती बी संकट येऊ द्या, पळून जातील संकट ती. आई तुळजाभवानीची परंपरा भक्तापर्यंत नक्की पोहोचू द्या, त्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून आई तुळजाभवानी मातेचं उदो उदो अशी एक नक्की कमेंट द्या. अहो एक कमेंट आम्हाला नवीन असेच व्हिडिओ बनवण्याची एक ऊर्जा प्राप्त करून देते. जय हिंद, जय भारत.